नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग 8. बोधमात्रोऽहमज्ञानानुपाधिकल्पितो मया एवं विमृशतो नित्यं निर्विकल्पे स्थितिर्मम. न मे बन्धोऽस्ति मोक्षो वा भ्रान्तिः शान्ता निराश्रया. अहो मयि स्थितं विश्वं वस्तुतो न मयि स्थितम्. सशरीरमिदं विश्वं न किञ्चिदिति निश्चितं. शुद्धचिन्मात्र आत्मा च तत्कस्मिन् कल्पनाधुना. शरीरं स्वर्गनरकौ बन्धमोक्षौ भयं तथा कल्पना मात्रमेवैतत् किं मे कार्यचिदात्मनः. अहो जनसमूहेऽपि न द्वैतं पश्यतो मम अरण्यमिव संवृत्तं वरतिं करवाण्यहम्. नाहं देहो न मे देहो जीवो नाहमहं हि चित्. अयमेव हि मे बन्ध आसीद्या जीविते स्पृहा. अहो भुवन्न कल्लोलैर्विचित्रैर्द्राक्समुत्थितं मय्यनन्तमहाम्भोधौ चित्तवाते समुद्यते. मय्यनन्तमहाम्भोधौ चित्तवाते प्रशाम्यति. अभाग्याजीववणिजो जगत्पोतो विनश्वरः. मय्यनन्तमहाम्भोधावाश्चर्यं जीववीचयः. उद्यन्ति घ्नन्ति खेलन्ति प्रविशन्ति स्वभावतः. श्लोक 17 ते 25. अरे, मी तर साक्षात बोध आहे. मला कधीच स्वतःच्या अमेय एकमात्रत्वाचा विसर पडलेलाच नाही. असेच सतत स्वतःला बजावत राहिलो आणि मी ह्या निर्विकल्प निस्तरंग स्थितीत पुन्हा प्राप्त झालो. निस्तरंग निर्विकल्प स्थितीला पुन्हा प्राप्त झालो, पुन्हा परत आलो. अज्ञानाने उपाधीत अडकलो होतो वगैरे देखील नुसतं बोलायचं झालं. पण खरं म्हणजे मला तो अज्ञानबंध नव्हताच आणि मोक्ष मिळवण्याचाही प्रश्न नव्हता हे समजणं, पूर्ण उलगडणं म्हणजेच भ्रमाला मूठमाती देणं. आणखी वेगळा कोणताच भ्रमनिरास करायला नकोय. आता हे विश्व माझ्यात आहे म्हणा किंवा विश्व माझ्यात उद्भवलेलंच नाही असंही म्हणा, काहीही म्हटलं तरी चालेल, कारण हे शरीरही ज्या विश्वाचाच एक भाग आहे ते विश्व अगदी या शरीरासकट काहीही सत्य वस्तू नाहीये. अत्यंत शुद्ध, शांत, निर्विकल्प आत्मस्थिती, अत्यंत शुद्ध, शांत, निर्विकल्प आत्मस्थिती जी योगी लोकांना डोळे मिटून, मौन धरून आणि या शरीराचा विसर पाडून मिळवावी लागते, ती आत्मस्थिती सदैव मीच आहे. दुसरं काहीही करण्याची, शोधण्याची कल्पना किंवा ध्यान करण्याची गरजच नाही. हे साक्षात्कृत झाल्यावर आता या शरीराने अमुक कर्म केलं तर स्वर्ग मिळतो, अमुक पाप घडलं तर नरक प्राप्ती होईल, मला बंधमोक्ष किंवा कोणतंही भय आहे, हे सर्व समज केवळ कल्पनेचे खेळ आहेत. मी साक्षात चित्सूर्य आहे आणि ह्या व्यवहारातल्या संकल्पना मला कधीही ग्रहण लावू शकणार नाहीत, कारण तो सर्व व्यवहार आता कल्पित ठरलेला आहे. आता भर गजबजाटात जनसमूहाने वेढलेला असतानाही मला हे अनेक आहे, हे अमुक, हे तमुक, हा आवाज, ही गर्दी असे परिच्छिन्नत्वाने संवेदन न होता मी लांब कुठेतरी आपल्याच निरंजन आत्म्याच्या चिदाकाश मंदिरात अगदी एकटा, स्वस्थ, खऱ्या अर्थाने स्वस्थ म्हणजे स्वतः स्थित बसलेला असतो. बाहेरच्या गर्दीच्या माझा या स्वस्थतेवर काहीही परिणाम होत नाही. मी अमुकच व्यक्ती अशी जाणीव आणि त्यातून निर्माण होणारी मी तू, हवं नको, राग द्वेष इत्यादी द्वंद्वांचे आणि त्यातूनच आपल्याला बंधात टाकणाऱ्या आसक्तीचे जाळे आता उरलेलेच नाही. आता ह्या जनातच विजनाचा अनुभव, निरासक्त एकांताचा अखंड अनुभव सतत आहे.
ते सगळं जगात जाणवत होतं आणि विशिष्ट गोष्टींवर आसक्त असणं घडत होतं ते देहबंधामुळे. पण आता एकच साक्षात अगदी हृदयात प्रत्यक्ष स्फुरत आहे ते आपलं चित स्वरूप. आपण दुसरं काहीही नाही हे लख प्रकाशलं. आता हा देह मी नाही, मला देह नाही. आपण एक अल्प मर्यादित मीपणाने अडकलेला जीव आहोत असा समज आपणच पकडून धरतो. तेव्हा आपल्याला एक शरीर असावं, त्याच्या साहाय्याने आपण भोग भोगावेत, ते शरीर म्हणजेच मी. तेव्हा शरीर शाश्वतपणे असावं तरच मी या जगात भोग घेत राहीन. या खुळ्या समजुतींचा गुलाम होऊन फरफटत राहावं लागतं. परिस्थितीचा दास, परिस्थितीच्या हातचं बावलं व्हावं लागतं. आतून हा अल्पसमज असणं हाच खरा बंध आहे, कारण त्यामुळे आपण एक अल्प व्यक्ती ठरतो. त्या व्यक्तीचं नशीब ते आपलं अशी कल्पना इतकी खरी करून धरून चालतो की परिस्थितीने सुख म्हणून फेकलेल्या कल्पित तुकड्याने हुरळून जाऊन स्वतःला सुखी समजतो आणि परिस्थितीनुसार दुःख आलं की केविलवाणी होतो. पण जर नेमका हा समजुतीचा बुडबुडाच फोडून टाकता की काही वाटेल ते झालं तरी आता स्वतःला आत अंतर्यामी एक मर्यादित जीव असं समजून बसणार नाही, तर मग कोणताच विषय, कोणतीच लालसा, आशा, कल्पना आपल्याला देहबद्ध व्हायला भाग पाडू शकत नाही. देह होऊन जगत राहण्याची स्पृहा हाच खरोखर बंध असतो. देह होऊन जगत राहण्याची स्पृहा हाच खरोखर बंध असतो. पण केवळ कल्पनेच्या वाऱ्याने मीच आत्मबोधाचा अनंत सागर कधी कधी या विश्वरूपी विविध लाटांमुळे तरंगयुक्त दिसतो आणि चित्त आणि त्यावरच्या विचित्र कल्पनांचे वारे शमले की मी बोधाच्या अनंत सागर पुन्हा शांत निस्तरंग होतो. तेव्हा या लाटांबरोबर माझ्यावर फेकल्या गेलेल्या अल्पजीवत्वाचा आणि त्यातून पुढे उद्भवणाऱ्या पुण्यपापादी कर्मांच्या नफ्या तोट्याचा हा बाजार मी सत्य कशाला मानून घेऊ? कल्पित चित्ताच्या अनंत कल्पनांनी उभारलेलं हे हानी लाभाचे खेळ एका कल्पित भाग्याच्या दोरीने वर खाली नाचवले जातात, त्यात मी कशाला सामील होऊ?
अहो, मी तर परमज्ञप्तीचा अनंत चित्सागर आहे, ज्याच्यावर पंचमहाभूत आणि चिदांश रूप हजारो जीवांच्या रूपाने अगणित तरंग उठत असतात. काही खेळ करतात, एकमेकांवर आपटतात आणि पुन्हा माझ्या स्वरूप सागराशी एकरूप होऊन विलीनही होऊन जातात. ते अमेय चिदाकाश, तो अथांग चित्सागर म्हणजेच माझं अस्तित्व. आता मला दुसरं कोणतंही अल्प अस्तित्व नाही, त्रिवार नाही. इति द्वितीयोऽध्यायः. हरिः ओम. या भागात इथेच थांबू. नमस्कार.